आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील चौदाणे येथील सामाजिक सेविका, कृषीभूषण पुरस्कार विजेता लक्ष्मीताई मोरे यांच्या माध्यमातून मुंबई येथील इन्फ्युजन कंपनीने तालुक्यातील वायगाव येथील जनता विद्यालय तसेच मुंजवाड येथील प्राथमिक शाळेत संगणक संच भेट दिले. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक आणि ए आय तंत्रज्ञान शिकून घेणे सोपे जाणार असल्याने पालक वर्गातून या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त होत आहे. सौ मोरे या वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालयांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम करीत आहेत. यापूर्वीही टीम फायब अप फाउंडेशनच्या माध्यमातून काही शाळांवर शौचालय, वर्गखोल्या, प्रयोगशाळा, संगणक आदी विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याच धर्तीवरील वायगाव येथील जनता विद्यालय माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणासाठी दहा संगणकांचा संच फ्युजन कंपनीच्या वतीने भेट देण्यात आला. तसेच मुंजवाड येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेस पाच संगणकांचा संच भेट देण्यात आला. यावेळी टीम इन्फ्युजनचे संदीप पाधी, विवेक सचिन नवले, अमृता घरटी, सपना आजगावकर, प्रज्वल वसुंधार, सन्मेश कोसुळकर, सतीश सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सतीश लुकड, तालुका कृषी अधिकारी सुधाकर पवार, महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गोकुळ जाधव, इंजिनियर मधुकर मोरे, मुंजवाडचे उपसरपंच मोहन शेवाळे, घनश्याम जाधव आदींसह दोन्ही शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले एस ताराचंद समूहाचे डॉक्टर सतीश लुकड यांनी वायगाव येथील जनता विद्यालयात कुस्ती आखाडा निर्मितीसाठी एक लाख आठ हजार रुपये तर मुंजवाड येथील प्राथमिक शाळेतील अनुषंगिक सोयी सुविधांसाठी एक लाख आठ हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. वायगाव शाळेचे मुख्याध्यापक एम आर देसाई तसेच मुंजवाड प्राथमिक शाळेतील राष्ट्रपती पुरस्कार विजेते उपक्रमशील शिक्षक सोपान खैरनार व शिक्षकांनी ही रक्कम स्वीकारून डॉक्टर लुकड यांचे मनपूर्वक आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.